मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को दी गामा हिंदुस्थानमध्ये आला. त्यानंतर इसवी सन सोळाशे दोनमध्ये डचांनी ईस्ट इंडियाची कंपनी स्थापना केली, ती हिंदुस्थानच्या मलबार किनाऱ्यावरती. त्यानंतर ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनी स्थापना करून सोळाशे चौदामध्ये सुरत येथे वखार स्थापन केली आणि नंतर सोळाशे अडुसष्टमध्ये फ्रेंचांनी सुरत येथे वखार स्थापन करून आपल्या व्यापारी सवलती घेण्यास प्रारंभ केला. हिंदुस्थानच्या पश्चिम किनाऱ्यावरती कोचीन, गोवा, चौल, मुंबई, साष्टी, दीव दमण इत्यादी जागी काही पोर्तुगीजांनी वखारी स्थापन केल्या. पोर्तुगीज साम्राज्याची राजधानी प्रथम कोचीनला होती, नंतर ती गोव्याला गेली आणि पंधराशे त्रेचाळीसपासून पोर्तुगीजांनी तसवडे, मालसरे, बारदेश या दक्षिण किनाऱ्यावरती आपला कब्जा प्राप्त केला. शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्टमध्ये पन्नास गलबतांचे एक आरमार तयार केले आणि महाराजांनी चेऊल, वसईच्या भिवंडी, कल्याण, पनवेल हा मुलूक सारा काबीज केला. या जागामध्ये जंगलातून जहाजे बांधण्याजोगे लाकूड होते, तिथे आरमारी जहाजे बांधली असा उल्लेख इसवी सन सोळाशे एकोणसाठच्या एका पत्रामध्ये सापडतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.